आपलं चांदूर पॅनलने प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचारादरम्यान आघाडी घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. चांदूर रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, जय हिंद क्रीडा मंडळ आपल्या चांदूर पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक प्रियंका निलेश विश्वकर्मा व प्रभाग क्रमांक 3 मधून उभे असलेले सौ सुशीलाताई रामचंद्र जवादे व सौ वैशालीताई अतुल शिरभाते यांचा आपल्या प्रभागामध्ये प्रचार चालू असताना त्यांना प्रभागातील लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे आणि ते आपल्या प्रभागातील समस्या जाणून घेऊन आपण यावर प्रयत्नशील राहू असे आश्वासन सुद्धा देत आहे. RS news सक्षम महाराष्ट्रासाठी चांदूर रेल्वेवरून खुशी रायकवार व सानवी मिश्रा.
साथ है. प्रियंका भाभी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जवादे मैडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिरभाते दीदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपलं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहे आपल्या चांदूर पॅनलच्या नगरसेवक पदासाठी उभ्या असलेला सुशीलाताई जवादे. तर यांना विचारूया की निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे, तर यावर यांची काय प्रतिक्रिया आहे?
मी प्रथम माझा परिचय देते. सुशीला रामचंद्र जवादे. गेल्या 45 वर्षापासून मी ती रहिवासी आहे आणि मी यावेळी सुद्धा चार वेळा निवडणूक लढवलेली असून माझा जरी पराभव झालेला आहे तरी मी माझी जिद्द सोडलेली नाही. आणि आता मागील 15 वर्षामध्ये बघते आहे मी, सगळे राष्ट्रीय पक्ष इथे राजकारण करत आहे नगर परिषदमध्ये, पण कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. मला वाटते या 15 वर्षामध्ये विकास जेवढा झालेला नाही, परत आपली नगर परिषद माघारी जाते आहे, नगराचा विकास काही झालेला नाही. त्याकरिता आम्ही प्रियंकाताई अध्यक्षपदासाठी आहेत, आमचा पूर्ण त्यांना पाठिंबा आहे आणि आम्ही सगळ्याजणी मिळून महिला वर्ग जास्तीत जास्त संख्येनं तेथे सभागृहात जाऊन आम्ही या नगराचा विकास जरूर करू.
नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार वैशालीताई शिरभाते. तर ताई, तुम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले कोणते काम कराल आणि कशा पद्धतीने करणार?
मी पहिले तर कचरा व्यवस्था करेल, कारण इथे मी जेव्हापासून आली आहे लग्न करून तेव्हापासून इथे कचऱ्याची बिलकुलही व्यवस्था नाही आहे. 4-4 महिने इथे कचरा सावडला जात नाही. झाडू मारणाऱ्या बायका पण येत नाही व्यवस्थित. एक एक महिन्यानंतर येतात, कधी 6 महिने, म्हणजे असं हे होतात आहे. मी ते पहिले कचऱ्याचंच हे करेल.
निवडणुकीमध्ये उभ्या आहेत, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्ही प्रचार करताना तुम्हाला कोणते अनुभव येतात?
मला सर्वात चांगले अनुभव येत आहे. सर्वकडून पॉझिटिव्हिटी आहे. प्रियंकाताई विश्वकर्मा या निवडून येणार आहेच, पक्कच आहे. त्याच्यासोबत आम्ही दोन महिला आहे, दोन्हीही निवडून येणार अशी आशा आहे. प्रचंड बहुमताने आम्ही निवडून येणार. एक आहे जवादे मॅडम आणि मी वैशाली शिरभाते.
तर हे आहे आपले चांदूर पॅनलचे उमेदवारांचे निवडणुकीबद्दल ते विजन. तर बघत रहा RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्राचा.